नमो नमः. येत्या 7 सप्टेंबरला जे खग्रास चंद्रग्रहण आहे त्याची माहिती पुढील प्रमाणे. सर्वसामान्य व्यक्तींसाठी साधारण दुपारी 12 वाजून 37 मिनिटांनी वेध काळाला सुरुवात होते. बाल, वृद्ध, अशक्त, आजारी आणि गर्भवती स्त्रिया यांनी याचे वेध संध्याकाळच्या 5:15 वाजता सुरू करावे. याचे वेध संध्याकाळी 5:15 वाजता सुरू होतात, ते साधारण 9:57 म्हणजे रात्रीच्या 10 वाजेपर्यंत याचे वेध काळ आहे. वेध काळ हा वेगळा असतो आणि ग्रहण काळ हा वेगळा असतो. त्यामुळे रात्रीच्या 10 वाजल्यापासून रात्री 1:30 वाजेपर्यंत हा ग्रहण काळ आहे. वेध काळामध्ये पाणी पिणे, मलमूत्र त्याग करणे आणि झोप घेणे या गोष्टी करता येतात, पण ग्रहण काळामध्ये या तीनही गोष्टी शक्यतो वर्ज्य कराव्या. आता वेध काळ हा गर्भवती स्त्रियांसाठी 5:15 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे आणि ग्रहण काळ हा रात्री 10 ते रात्री 1:30 वाजेपर्यंत आहे. त्यामुळे सर्वांनी ज्यांना जसं शक्य असेल तसे वेधाधिक नियम तुम्ही सर्वांनी पाळावे आणि 7 सप्टेंबरला हे ग्रहण आहे. धन्यवाद.